मग एवढं सगळं जर आहे तर या सगळ्या गोष्टीच्या सुद्धा कुठंतरी खोलात जाणं गरजेचं आहे. आणि या खोलात जाऊन सर्वांवर ज्यांनी ज्यांनी याच्यात दोषी आहेत त्याच्यावर सह आरोपी करून यांच्यावर गुन्हे दाखल. पाटील नावाचा बी आणखी याला सह आरोपी केला नाही, एक आरोपी सापडत नाही. मग पोलीस यंत्रणेवर संशय घ्यायसारखा. तर काल त्या बल्लाळ नावाच्या त्यांचेसुद्धा काय काय झाले ते बल्लाळ तर मागं पुढंच आहेत कंटिन्यू. मग या बल्लाळ साहेबांचं सुद्धा एक वैयक्तिक व्हिडिओसुद्धा म्हणजे ऑडिओ क्लिपसुद्धा माझ्याकडे आली आणि त्याच्यानंतर त्याचं परत आता ऑडिओ आहेत सगळे. एवढं जर असेल की बल्लाळांचं सुद्धा तर या सर्व गोष्टी यांना सुद्धा एस पी साहेब आता आम्हाला वाटलं की खूप चांगले आहेत, आता एस पी साहेबांनी सुद्धा बीड जिल्ह्यात बघितलं पाहिजे की काय चाललं आहे. तुम्ही आता बरेच महिना दोन महिने झाला स्थिरावला असताल ना एस पी साहेब, तर मग आता तुम्ही या लोकांवर कारवाई करा. कमीत कमी इथल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी तुम्ही बदलणार कधी आहात किंवा या ज्या पोलीस स्टेशनला जे आहेत त्यांनाच ठेवणार आहे, तुम्ही काय बघणार नाही, तर मग नेमकं कसं होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचा विषय आहे.